माध्यमातून जय महाराष्ट्र करतो आज माझ्या वॉर्डमध्ये आपण जिथे थांबलो त्या संभाजीनगरमध्ये शिवनेरी सेवा मंडळाचं बारा आसनी शौचालयाचं लॉट ट्वेल ह्या स्कीममधून ती तोडून नवीन शौचालय बांधण्याचं एक काम आहे त्याचं कामाचं एक भूमिपूजन सोहळा आहे तसंच गेली चाळीस वर्ष आमच्या अष्टविनायक रहिवासी सेवा संघ एक दोन सिद्धेश्वर गणेश कृपा आदिवासी टेकडी ह्या सर्व भागाला गणेश रहिवासी सेवा सदन गणेश कृपा गणेश सदन साई सदन ह्या चाळीना गेली अनेक वर्ष म्हणजे चाळीस वर्ष पाणी पिण्याचं त्यांच्याकडे उपलब्ध होत नव्हतं ते मी मागे नगरसेवक असतानाच आपण त्यांना पुरवठा केला परंतु तो तात्पुरता पुरवठा होता यावेळेला त्यांना मी आश्वासन दिलं होतं वचन दिलं होतं की मी आपल्याला कायमस्वरूपीचं पंपिंग स्टेशन बांधून आपल्याला पाणीपुरवठा करेन आणि त्या पाणीपुरवठा करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा तो देखील आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे गोरगरबांचे लाडके आमदार सन्माननीय प्रकाशदादा सुर्वे यांच्या शुभहस्ते शिवसेनेच्या उपने उपनेत्या आणि प्रवक्ता संजना घाडी शिवसेनेचे आमचे विभाग प्रमुख मनोहर देसाई महिला विभाग प्रमुख सन्माननीय मीनाताई पानमन आमचे युवासेनेचे कार्यकारी सदस्य सन्माननीय राजभाई प्रकाश सुर्वे आणि आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचे प्रमुख खास करून सुनील मांडवे विद्याताई पोटदार यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न होतो मला अत्यंत अभिमान वाटतं आहे की नगरसेवक म्हणून काम करत असताना दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये माझ्या नगरसेवक निधीतून किंवा मुंबई महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या खात्यातून या प्रभाग क्रमांक पाचमध्ये मोठ्या प्रमाणावरती विकासाची आपण कामं कर करू शकलो आणि त्यानंतर तीन वर्ष निवडणुका होऊ शकल्या कारणाने त्या अनेक का विकासकामं खोळंबली होती परंतु माननीय शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केल्याच्यानंतर त्यांच्याकडून प्रभागा या प्रभागासाठी विकास कामांसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि म्हणून ही मोठी मोठी कामं आज आपण या ठिकाणी करू शकतो आज जवळजवळ तीस ठिकाणी माझी लादीकरण आणि गटाराची कामं ह्या विभागामध्ये सुरू आहेत आपण येताना पाहत असाल या विभागामध्ये अनेक ठिकाणी आणि वाहिन्यांचे काम मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे हे काम मी नगरसेवक असताना संबंधित विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलून सर्वे करून घेतल्या होत्या की ह्या माझ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये सर्व रस्त्यांच्या खालून सर्व गृहनिर्माण सहकारी संस्था किंवा स्लममधल्या चाळींना भविष्यकालामध्ये तिथे एस सारे प्रोजेक्ट होतील आणि ज्या इमारती होतील त्यांना मलनिसरण वाहिन्यांची कनेक्टिव्हिटी मिळावी याच्यासाठी मी तो सर्वे करून ते, ते प्रस्ताव आपण मांडले होते ते आज काम त्या ठिकाणी पूर्ण होते आणि दुसरं महत्त्वाचं आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी घोषित केलं होतं मुख्यमंत्री असताना की मुंबई खड्डेमुक्त होणार आणि त्या दृष्टिकोनातून दोन वर्षाचा प्लान त्यांनी बनवला होता प्लान एक गेल्या वर्षाचा दोन हजार चोवीस पंचवीसमधला त्याच्यामध्ये अनेक मुंबईतील रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले गेले आता दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन हजार पंचवीस ते स सव्वीस ह्या वर्षामध्ये उर्वरित जे ते रस्ते आहेत ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात येणार आहेत आणि ते काम देखील या इथे आपण पाहतोय संभाजीनगरचं काम सुरू आहे अशोकवन येथील विवेक कांबळीचं रस्त्याचं काम चालू आहे त्याचबरोबर ती एन जी पार्क बिल्डिंग नंबर एकपासून पासून ते बिल्डिंग नंबर चारपर्यंतचे रस्त्याचं काम सुरू आहे त्याचबरोबर ते रस्त्यालगतच्या ज्या पर्जन्य ज्याला वाहिन्या आहेत त्याचं काम देखील सुरू मोठ्या प्रमाणात सुरू आहे मला इथले संभाजीनगर आणि ह्या विभागातल्या नागरिकांना अधिक माहिती द्यायची आहे आणि अशोकवनमधील की त्यांना जो पाणीपुरवठा कमी प्रमाणामध्ये होत होता त्याच्यासाठी अशोकवनमधील ज्या आमच्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्यांना अतिरिक्त एक लाईन दिलेली आहे सहा इंचाची आणि एन पार्क मधल्या रहिवाशांसाठी त्या ठिकाणी चार गंभीर प्रश्न आहे या दोन्ही कार्यक्रमाच्या भूमिपूजन सोहळ्यास व्यासपीठावर उपस्थित गोरगरिबांचे आमदार कार्यसम्राट आमदार माननीय प्रकाश जाधव सुर्वे मिनाताई पानमण मनुजाई देसाई नगरसेवक सुनील संजय गाडीजी सुनील मांडवेजी विद्याताई पोटा उपस्थित या विभागातील रहिवाशी संभाजीनगर मधील रहिवाशी कोकणीपाळा अष्टविनायक चाळ सिद्धेश्वर त्या ठिकाण आलेला सर्व